तर भूमीचा भूकंप झाला आणि देशाच्या मुख्यमंत्र्यांची बैठक प्रधानमंत्र्यांनी बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक प्रश्न उपस्थित केला गेला की ही संकटं येतात, भूकंप होत आहेत, अतिवृष्टीने महापुराने नुकसान होत आहे, याची एक नीती देशात ठरवली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये अटल बिहारींनी देशाचं डिझास्टर प्लॅनिंग हे करण्याच्या संबंधीचं काम शरद पवारांच्या सोपावं ही मतं त्या ठिकाणी अटलजींनी मांडली. आणि शेवटी मी विरोधी पक्षात असताना मंत्र्याचा दर्जा देऊन ते काम माझ्याकडे सुपूर्द केलं. ही पार्श्वभूमी भाजपच्या नेत्यांच्यामध्ये आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हल्लीच्या गृहमंत्र्यांनी अलीकडं ज्या सगळ्या जे काही व्याख्यान दिले, भाषण केले, ते मी किंवा उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचे जे काही उल्लेख केले त्याच्या म्हण त्यांना केलेलं बरं. कारण मराठीमध्ये एक काही म्हण आहे, मला काही ते आठवत नाही, कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुठं कुणाची तट्टाणी, तर त्याच्यामध्ये फिट बसणारे हे ग्रंथ, त्यामुळं त्याच्यावर अधिक सांगायच्या बद्दलची काय आवश्यकता नाही.